कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, सर्वसामान्य जनतेसह सर्व जाती धर्माला बरोबर घेत स्वराज्याची स्थापना करणारे महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आळंदी पंचक्रोशीत मोठ्या आनंदी, उत्साही, भक्तिमय वातावरणात, जल्लोषमय वातावरणात, सवाद्यांच्या गजरात, मराठमोळ्या वेशभूषा पेहराव, टाळ मृदुंगासह हरिनामाचे आणि शिवजय घोष करणाऱ्या घोषणांचे जयघोषात सवाद्यात शिवजयंती साजरी करण्यात आली. येथील आळंदी नगर परिषद, ग्रामस्थ आणि विविध सेवाभावी संस्था, मंडळे यांच्या वतीने शिवजयंती विविध उपक्रमांनी जल्लोषी उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. यासाठी आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस भीमा नरके, दिघी आळंदी वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर, दिघी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बापूसाहेब ढेरे यांनी मार्गदर्शन आणि सहकार्य केले. यावर्षीचे शिवजयंतीचे जल्लोष खास आकर्षण ठरले. उत्साही शांततेत जल्लोषात विविध ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. गेल्या काही वर्षांपासून आळंदी आणि पंचक्रोशीमध्ये दिघी आणि आळंदी पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली शांततेत शिवजयंती उत्सव आयोजित करण्यात आला. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आळंदी तसेच पंचक्रोशीमध्ये शिवजयंती उत्सवाचं आयोजन उत्साही जल्लोषात करण्यात आले. आळंदी ग्रामस्थांच्या सहकार्याने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये आळंदी नगर परिषद चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्ध पुतळ्यास अभिषेक आणि पुष्पांजली पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त श्री क्षेत्र तुळापूर ते आळंदी अशी शिवज्योत शिवभक्त युवक तरुणांनी उत्साहात आणली. आळंदी नगर परिषद चौकात श्रींच्या स्मारकाशेजारील प्रशस्त जागेमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीही रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यास आळंदीत रक्तदात्यांनी प्रतिसाद दिला. शिवस्वराज्य प्रतिष्ठान आळंदी आणि रौद्रशंभो फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन उत्साहात करण्यात आलंय. यास आळंदी नगर परिषदेनं विशेष सहकार्य केलं. यावेळी आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, उदय काळे, मनोहर दिवाणे, माजी नगरसेवक अशोक उमरगेकर, ज्ञानेश्वर रायकर, अर्जुन मेदनकर, शिवसेना उपशहर प्रमुख ज्ञानेश्वर गुंडरे पाटील, मंडूबाबा पालवे, संचालक कृष्णा खोरे महामंडळ, राम गावडे आदींनी श्रींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय.
शालेय मुलांनी परिसरात शिव जयघोष करत परिसरात शिवजयंतीचा जोश भरला. आळंदीतील विविध मंडळे, शाळा, ग्रामस्थ, पदाधिकारी यांनी शिवजयंती उत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा, श्रींची मिरवणूक, पदयात्रा फेरी काढली. या मिरवणुकीत ढोल ताशा पथक, बँड पथक, वारकरी दिंडी, लक्षवेधी रांगोळीच्या पायघड्या, प्रात्यक्षिके, सवाद्य मावळे, फटाक्यांची आतिषबाजी मिरवणुकीच्या मार्गावर करण्यात आली. चाकण चौक, भैरवनाथ चौक, नगरपालिका चौक मार्गे विविध शाळांनी शालेय मुलांची फेरी मिरवणूक शिवाजी महाराज स्मारक येथे जल्लोषात झाली. या मिरवणुकीसह शिवजयंतीसाठी आळंदी ग्रामस्थ आणि आळंदी पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, दिघी आळंदी वाहतूक शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात प्रभावी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याचवेळी आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, अभियंता सचिन गायकवाड यांनी शिवजयंती उत्सवास नगर परिषदेच्या माध्यमातून विशेष सहकार्य केले. आळंदी ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक, नगर परिषदेचे माजी पदाधिकारी, युवक तरुण उपस्थित होते. आळंदी ग्रामस्थांच्या वतीनं शिवजयंती उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. गावागावातील घराघरातून शिवजयंतीचा उपक्रम अतिशय उत्साहात राबवण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक परिसरात फुलांची आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवज्योतीचे ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केले. विविध उपक्रमात महाअभिषेक करून पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यानंतर महाराजांची आरती करण्यात आली. गावातील राजकारण कमी होऊन एकोपा वाढीस गाव एकसंघ राहण्यास शिवजयंती उपक्रम मार्गदर्शक ठरेल अशा भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केल्या. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.